शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आता शिवसेना उबाठा गटाचा जनता दरबार बारा जून रोजी ठाण्यामध्ये संपन्न झाला. चंदनवाडी शिवसेना शाखेच्या बाहेर पटांगणामध्ये या जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. ठाणेकरांच्या समस्या जाणून घेण्याकरता शिवसेना उपनेते नितीन नांदगावकर, माजी खासदार राजन विचारे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रेखा खोपकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. जवळपास ऐंशीच्या वर नागरिक आपल्या समस्या घेऊन या ठिकाणी उपस्थित होते. नितीन नांदगावकर हे प्रत्येकाशी संवाद साधून त्यांची समस्या सोडवण्यासाठी त्यांना ज्यांच्याकडून अन्याय झाला होता त्यांच्याशी फोनवर प्रत्यक्ष बोलत होते. नांदगावकरांची काम करण्याची स्वतःची अशी एक शैली आहे. ते सुरुवातीला समोरच्या व्यक्तीला अतिशय संयमाने समजून सांगतात आणि तरी तो प्रश्न संयमाने सुटला नाही तर मग ते आपल्या शिवसेना स्टाईलने प्रश्न सोडवतात. कदाचित याच त्यांच्या कार्यशैलीमुळे ठाण्यातील नागरिक आज पहिल्या जनता दरबारात मोठ्या संख्येने हजर होते.